तुम्हाला माहिती आहे का मिठाचा दिवा का लावतात, कसा लावतात, कशासाठी लावतात, त्याने काय फायदा होतो, त्याने कु आपल्या घरामध्ये कोणती एनर्जी तयार होते? तर यावरती आजचा डिटेल्समध्ये व्हिडिओ असणार आहे. मिठाचा दिवा कसा लावायचा, दिवा लावून झाल्यावर त्या मिठाचे काय करायचे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा दिवा लावताना आपल्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी लावायचा. दिवा आपल्या देवघरासमोर लावायचा की घराच्या बाहेर लावायचा, याबद्दल आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. तर प्रथम मी सांगते, आपल्याला हा दिवा आहे ना आपण ईशान्य कोपऱ्यात जरी लावला तरीही चालणार आहे, किंवा तुम्ही तुमचं देवघर जर ईशान्य कोपरा सोडून अन्य कोणत्या साईडला असेल तुम्ही तिथेही दिवा हा लावू शकताय. आणि दिवा हा आपल्याला आहे ना घरामध्येच लावायचा आहे, बाहेर लावायचा नाहीये. घरामध्ये पहा बरीचशी निगेटिव्हिटी जमा होते, नजर दोष असतात घरामध्ये. हा दिवा आहे ना आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी असणार आहे ती हा दिवा शोषून घेणार आहे. तर याच्यासाठी आहे ना पूर्ण व्हिडिओ पहा. लहान मुलं असेल, चिडचिड करत असेल, घरात कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी असू द्या, त्याच्यापासून आपल्याला सुटका मिळणार आहे. तर हा दिवा आपल्याला आहे ना प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी ही सेवा करायची आहे. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी शक्य नसेल तर फक्त आठवड्यातून एक वार म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही ठरवा आणि त्या दिवशी तुम्ही हा दिवा लावा. चला तर पूर्ण व्हिडिओ पहा. चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. प्रथम आहे ना एखादी जागा, आता तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये ही सेवा करणार आहात तर तिथे देवाच्या समोर थोडंसं स्वच्छ करून घ्यायची जागा. खाली रांगोळी काढायची, रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायचं. मग तुम्ही त्या आहे ना कोणती पण रांगोळी काढू शकताय, तुम्ही देवीचे पाऊलसुद्धा काढू शकताय तुमच्या आवडीनुसार. त्यावरती हळदी कुंकू टाकायचं. छोटासा चौरंग असेल तर तुम्ही छोटासा टाका, मोठा असेल तर मोठा टाका, तुमच्या आवडीनुसार. त्याच्यावरती लाल, पिवळे, गुलाबी वस्त्र तुम्ही अंथरायचे आहे. वस्त्र नवीनच आणावे का, तर असं काहीच नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही वस्त्र असेल ते अंथरू शकताय. त्यानंतरनं साईडने रांगोळी काढून घ्यायची. कारण आहे ना या छोटे छोटे सेवा असतात ना, या जर आपण करत राहिलो तर घरामध्ये थोडंसं अजूनच प्रसन्न वातावरण होत असतं. त्याच्यामुळे पाठाच्या आणि आपण कोणतीही सेवा केली तर साईडला आपण रांगोळीही काढतच असतो. त्या चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून द्यायच्या. त्या अक्षतांवरती हळदी कुंकू टाकायचं, कारण सफेद अक्षता केव्हाही ठेवायच्या नसतात. त्यानंतर ना आपल्याला त्या तांदळावरती, त्या अक्षतांवरती एक तामण ठेवायचं आहे. तुमच्याकडे असं मोठं तामण नसेल, छोटं जरी असेल तरीही चालेल. माझ्याकडे हे मोठं आहे, मी मोठं यूज करते. त्यानंतर ना मी ही आहे ना हळद, हळदीमध्ये पाणी मिक्स करून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ती मध्यभागी पण हळद लावली, त्यावरती कुंकू पण लावून घेतलं. आणि लक्ष्मी मातेला आहे ना हळद खूप प्रिय असते, त्यामुळे होता होईल तेवढी आपल्या सेवेमध्ये आपण हळदीचा वापर करत असतो. आणि साईडने पण हळदी कुंकू लावून घेतलं. आणि हे मला आहे ना हे डेकोरेशन वगैरे करायला आवडतं आणि हे जे काही आपण करतो त्याने अजूनच घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होत असतं. त्याच्यामुळे आणि मी हे बनवते तर तुम्हाला पण पाहण्यासाठी छान वाटेल आणि त्याचबरोबर आहे ना तुम्ही ही सेवा करू शकाल.
आणि या सेवेसाठी आपल्याला आहे ना मातीची पंती आवश्यक आहे आणि जी खाली आपण ठेवणार आहे ती पंती मोठी घ्या थोडीशी. काहींचं म्हणणं असेल ताई आमच्याकडे पंती नाही, मग आम्ही दुसरं काही यूज करू का, तर नाही, या सेवेसाठी आपल्याला मातीचीच पंती आवश्यक आहे. आता पहा इथे मी आहे ना बरोबर ती जी हळद लावलेली होती त्याच्यावरती मधोमध आहे ना पंती ठेवून घेतली. त्या पंतीमध्ये आपल्याला आहे ना खडे मीठ असते पहा, तर ते मीठ आपल्याला भरून घ्यायचं असतं. त्या पंतीला सर्व बाजूंनी आपल्याला हळद कुंकवाचे टिपके द्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही टिपके द्या. तर मीठ का ठेवायचे, मातीची पंतीच कसा ठेवायची, आपण का वापरायची, पुढे त्याची मी माहिती देणार आहे, पण अगोदर आपण सेवा पाहून घेऊयात. तर हळद कुंकवाचे टिपके आपण चहूबाजूंनी लावून द्यायचे आणि दोन पंत्या अजून आपल्याला छोट्या आवश्यक आहेत, म्हणजे या सेवेसाठी आपल्याला एकूण तीन पंत्यांची आवश्यकता आहे. तरी मोठी पंती आहे आपण ज्या दिवशी सेवा करणार आहोत. आता हे पहा, मी प्रत्येक शुक्रवारी ही सेवा करते, तर तुम्हाला ती पंती दिसत असेल की ती थोडीशी खराब झालेली आहे. तर आपण ज्या दिवशी सेवा करणार आहोत असतो ना त्या दिवशी ती स्वच्छता करून तर आपण घेणारच असतो, कारण कोणतीही सेवा करताना आपण फक्त उचललं आणि तशीच सेवा केली असं केव्हाच होत नाही. स्वच्छता ही पाहिजेनच असते. ज्यावेळेस आपण घरामध्ये स्वच्छता ठेवतो त्याच वेळेस लक्ष्मीचे वास आपल्या घरामध्ये राहणार असतो. तर अजून दोन छोट्या पंत्या घेतलेल्या आहेत मी, तर त्या छोट्या पंत्यांना पण आपल्याला आहे ना पूर्ण आतमधून आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. तर या पंतीमध्ये आपल्याला आहे ना फक्त तीन लवंगांचा वापर करायचा आहे. तर या पंतीमध्ये आपण तीन लवंगा, अखंड लवंगा आपण ठेवून द्यायच्या. दुसरी पंती घ्यायची, दुसऱ्या पंतीला सुद्धा व्यवस्थित असं हळदीचं लेपन पूर्णपणे चहूबाजूंनी करून घ्यायचं. ती पंती पण याच पंतीवरती ठेवून द्यायची. तर या दोन्हीही पंतींना आपल्याला आहे ना हळदी कुंकवाचे टिपके द्यायचे आहेत. तुम्ही फक्त एक एक टिपका जरी दिला तरीही चालेल, तुम्ही पाच पाच टिपके दिले तरीही चालतील, तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या सवडीनुसार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कारण ही हा दिवा आपल्याला कोणत्या टायमिंगला, योग्य टायमिंगला लावायचा आहे हे पण मी सांगणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला जोडवातींचा वापर करायचा आहे. तर दोन कापसाच्या वाती घ्यायच्या, त्या एकत्रित करायच्या आणि त्याने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर या दिव्यासाठी आपल्याला आहे ना तिळाचे तेलाचा वापर करायचा आहे. आता इथे आपण मातीच्या पंतीचा वापर केलेला आहे. तर मातीच्या पंतीचाच वापर का करायचा, तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी या पंतीने येत असते. तसेच मातीचा दिवा हा मंगल ग्रहाचे प्रतीक मानले जाते. तिळाचे तेल हे शनिग्रहाशी निगडीत इडापिडा दूर करण्यासाठी वापरले जाते. तसेच शनी हा भाग्याचा देवता म्हणून मानला जातो. म्हणून मंगळ आणि शनी याची आपल्याला कृपादृष्टी राहावी म्हणून आपल्याला या दिव्याचा वापर करायचा आहे. म्हणजेच मातीच्या पंतीचा आणि तिळाचे तेल वापरलेला दिवा आपल्याला लावायचा आहे. तर आपल्याला जाड मिठाचा वापर का करायचा आहे, तर जाड मीठ आपल्याला आहे ना माहिती आहे का तुम्हाला की जाड मीठ हे समुद्रमंथनातून लक्ष्मीच्या पाठोपाठ बाहेर आले होते. त्यामुळे खडे मीठ हा लक्ष्मीचा भाऊ मानले जाते.
मीठ हे निगेटिव्ह एनर्जी ही खेचून घेत असते. मीठ नसेल तर आपले जीवन अळणी बेचव बनून जाते. मीठ हे संसाराचे सार आहे, त्यामुळे शुक्रवारी असा मिठाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर असा दिवा कधी लावायचा, याची योग्य वेळ कोणती असावी? तर याची योग्य वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरच हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता काही ताईंचं म्हणणं असेल, ताई आम्हाला ब्रह्ममुहूर्तावर ही सेवा करणं शक्य नाही, तर तुम्ही ही सेवा आहे ना प्रदोष काळात, म्हणजे संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवे लागण करतो त्यावेळेस तुम्ही दिवाबत्तीच्या टायमिंगला हा दिवा तुम्ही लावा. पण हा दिवा किती वेळ ठेवायचा हे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. पण तीमध्ये तेल एवढंच टाका की दिवा आपल्याला एक तास चालू राहिला पाहिजे नाही. आता मला सेवा करताना या गोष्टी करायला आवडतात, म्हणजे सजावट वगैरे करायला मला आवडते. अशी फुलांची पानाची सजावट तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्येच पाहत असाल, याने आहे ना अजूनच प्रसन्न वाटून जाते. कारण अजून एक सांगते, कारण जिथे स्वच्छता आणि सुंदरता असते, सुगंध दरवळत असतो, तिथेच लक्ष्मीचा वास असतो. फुलांची सजावट झाल्याच्या नंतर ना आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की ताई आपण प्रत्येक सेवेमध्ये प्रथम दिवा प्रज्वलित करून घेतो, तर नाही, पूर्ण सेवा करून झाल्याच्या नंतरनंच आपल्याला याचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतरनं दिव्याला पुन्हा एकदा हळद कुंकू लावून घ्यायची, अक्षता व्हायच्या आणि अगरबत्ती किंवा धूप ओवाळून घ्यायचा आहे. हा दिवा एक तासानंतर आपल्याला उचलायचा आहे, पण तो विझलेला असावा तोपर्यंत याची दक्षता घ्या, कारण मीठ हे निगेटिव्हिटी खेचून घ्यायचे काम करत असते. तसेच खेचून घेतलेली निगेटिव्हिटी ऊर्जा तेवढ्याच प्रमाणात ती बाहेर सोडण्याचेही मीठ काम करत असते. म्हणून हा दिवा शक्यतो करून एक तासभर जळेल एवढंच तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. नंतर पूर्ण दिवा जळल्यानंतर ना त्या दिव्यातील वेलची आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. वेलचीचा वापर तुम्ही घरात चहा वगैरे बनवण्यासाठी किंवा एखादा गोड पदार्थ बनवण्यासाठीही करू शकताय. ती दिव्यातील वात आपण आपलं जे देवाचं निर्माल्य असतं ना त्यामध्ये तुम्ही टाकून द्या. तर या खड्या मिठाचं काय करायचं, एक बाऊल घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे मीठ आपल्याला टाकून द्यायचं आहे. ज्यावेळेस हे मीठ वितळेल त्यावेळेस ते मीठ आपल्याला आहे ना सिंकमध्ये टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा दर शुक्रवारी करू शकताय. याने आहे ना घरातील वातावरण प्रसन्न राहण्यास मदत होणार आहे, घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी भरपूर मदत होणार आहे. हा दिवा आपल्याला आहे ना देवघरापाशी लावायचा आहे. तुमचं देवघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर ते उत्तम राहणार आहे, कारण देवाची जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असावी. आता मी एवढं सगळं केले, तुम्हीही करावं अशी माझी इच्छा नाही आहे. तुम्ही फक्त चौरंग घेतला, त्यावरती आसन घेतलं, वस्त्र सॉरी वस्त्र ठेवलं, त्यावरती अक्षता ठेवल्या, त्यावरती हळदी कुंकू टाकलं, त्यावरती जरी तुम्ही तामण ठेवून जे बाकीची सेवा आहे फुलांचं डेकोरेशन वगैरे नाही केलं तरीही चालेल. फक्त सेवा महत्त्वाची आहे. तुम्हाला जसं जमेल तसं करा. पण प्रत्येक शुक्रवारी नाही जमलं, काही ताई जॉबला असतात, काहींच्या घरी काही प्रॉब्लेम असतात, तर अशा ताईंनी प्लीज कमीत कमी महिन्यातून तरी एकदा ही सेवा करा. आणि प्रत्येक शुक्रवारी जर करणं शक्यच असेल तर नक्की तुम्ही प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही ही सेवा करा.
प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, गुरुवार आपल्याला आहे ना हळदीचं लेपनही उंबऱ्याला करायचं असतं, कारण या छोट्या छोट्या सेवांमुळेच आपण आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण करत असतो. आणि प्रत्येक गृहिणीच्याच हातात असतं की आपल्या घरातील वातावरण हे किती प्रमाणात आपण आणि कशा प्रकारे आपण पॉझिटिव्ह ठेवू शकतो. ज्यावेळेस घरातील वातावरण पॉझिटिव्ह असतं ना त्यावेळेस घरातील धन्याला जो मुख्य कर्ता पुरुष असतो त्याच्या हाताला यश येत असतं, हे शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे आपण सेवा करायची. आपण घरात राहतो, तुम्ही बिझनेस करा, वुमन तुम्ही जॉबला असा, ताई जॉबला आहेत, पण तरीही तुम्ही सेवा करणं खरंच खूप आवश्यक आहे. तुम्ही छोट्या छोट्या सेवा करा, जास्त काही मी सांगत नाही. हा दिवा तुम्ही नक्की लावू शकताय. छोटे छोटे सेवा असतात त्या नक्की करा आणि घरातील वातावरण कसं चेंज होत नाही ते पहा. चेंज हे होणार, एकशे एक टक्के होणार. तुम्ही अनुभव घ्या आणि काही रिझल्ट जाणवला, अजूनही काही तुमच्या समस्या असतील, अजूनही कुठल्या व्हिडिओची अपेक्षा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. चलात मग, आणि व्हिडिओ प्लीज शेअर करा. तुमची बहीण असू द्या, तुमची मुलगी असू द्या, सासूबाई असू द्या, सुनबाई असू द्या, मैत्रीण असू द्या, एकमेकींना प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या घरातील वातावरणही म्हणजे स्वच्छ व्हायला मदत होईल. आणि कसं असतं ना, आता फ्रेंड सर्कलमध्ये आपल्याला माहिती असतं की आपल्या फ्रेंडच्या घरामध्ये वातावरण कसं चालू आहे, तर तुम्ही नक्की प्लीज त्या मैत्रिणीला तुमचे व्हिडिओ शेअर करा. चलात मग, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचे व्हिडिओ थांबूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना.